लाडू झाले बघा मस्त असे. तूप लालसर रवा कसा भाजलाय छान तुपात आणि करायचं चाललंय. इकडं शंकरपाळ्या पण झाल्या आणि इकडं पीठ मळायचं चाललंय होय कापण्याचं. चला माणसा नका मस्त असं घर झाडून घेतलं, भांडी घासून घेतली कपाळावर जेवढी होते तेवढी, किचन वट्टा धुवून घेतला आणि शंकरपाळ्या आणि रव्याचे लाडू. तुम्ही म्हणता हे असं वर ठेवले कारण की थंड होते ती, झाकून नाही ठेवत लगी लगी. आणि ही कापण्या बनवायच्यात आपल्याला आता. हा काय ती म्हणती मी काढते व्हिडिओ. खसखस तेल आणि हे एवढं साहित्य लागतं आणि इकडं तेल तापाय घालायचं. तर बघा पीठ बघा कसलं भारी आहे, मऊ एकदम. चला तुम्ही म्हणता काय चाललंय तर बघा मस्त अशी गावरान खुसखुशीत चकली छान अशी आपलं जी भाजणी असते ना ती भाजणी चकली. तुम्ही म्हणता कशाची तर तांदूळ, पोहे, शाबू, डाळ, अजून धने हे काय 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 टाकतात चकलीत, ती सगळं टाकून आईने मला पीठ करून दिले. आता मला पण नाही माहिती आहे त्यांनी काय काय टाकले या. आणि पांढरे तीळ टाकले बघा, भरपूर टाकले आता. हाय. आणि हो डोर चालू केला. आणि आमच्या शुभ्राला इतका नाद लागलाय ना व्हिडिओ काढायचा. आजीने छान शंकरपाळ्या केल्यात, आजीने छान लाडू केल्या, दुपारीच व्हिडिओ काढत होती. आई कसा काढत होती व्हिडिओ, सगळं म्हणून म्हणून काढत होती. आजीने छान खाऊ केला या. तर जी काय आपले कुरिअर होते ते कुरिअर सगळे मी आज जाऊन टाकून आली आहे. आता बा हा बस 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 बस, आजीचा काढ बाहेर जाऊन जा, आजीचा काढ आपल्या. आणि ही आता चकली चिवडा आणि त्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे. हा व्हिडिओ आताच येणार आहे, चिवडा आम्ही उद्या करणार आहे. आणि ज्यांना कोणाला चिवडा पाहिजे त्यांनी पटकन ऑर्डर टाका.
हम्म.
मी झोपू का, तू करते का काढते का व्हिडिओ? हा तू काढ पण व्हिडिओ संपल्या. आणि मस्त असं चकली, रव्याचे लाडू, कापण्या केलेला व्हिडिओ नाही काढला, कापण्या केल्या ते छान अशा. तुम्हाला दाखवू का आता हे सगळं व्यवस्थित कशा केल्या. ह्याला पण मस्त असे, ह्याला खसखस आहे आणि ह्याला पांढरे तीळ आहेत.
आणि ही सगळी ऑर्डर उद्या आपल्याला एम I D C द्यायची आहे. जी काय यूट्यूबच्या आपल्या ऑर्डर होत्या शंकरपाळ्या वगैरे ती सगळ्या दिल्या. ते चिवडा चिवडा पण द्यायचा आहे ऑनलाईन, पण त्या म्हणल्या की आता उद्या शुक्रवार आहे, उद्या दिला तरी परवा दिवशी मिळून जाईल. उद्या त्यांचं कुरिअर टाकते. आणि हे असं तेल नितळाय ठेवले. तुम्ही म्हणता काय चाललंय, तर तिथं हो का खाली कसं तेल साचले, अजिबात तेलकट नाही. असं नितळाय ठेवायचं. आणि चकली बघा, एवढ्या एक शेवटचं ही राहिलं होतं. अं, हम्म.
मामी काय करतात? अगं थोडी करतात. मग तिथून तिथून करायचं, तिथून ते.
भातवडी नाही बाळा, गोल गोल चकली. कुणा कुणाला चकली आवडते? मला सगळ्यात जास्त फराळाच्या ह्याच्यात चकलीच आवडते. आणि हो का असं चालली चकली बनवायची. एवढा शेवटचा घाण आहे, उद्या अजून बनवायची आहे मला चकली. ही आता उद्याच्या ताईंला उद्या देईल, कारण की ही जी चकली एम I D सीतल्या ताईंला बनवली होती ना मी, ती मला आता ऑर्डर आली आहे, ती ऑर्डर देते आणि त्या ताईंला परत देते बनवून. अजून उद्याच्या भाजणीचं पीठ आहे, फक्त मळलं नाही, नंतर मळायचं आणि मग करायचं. पण आता खूप कंटाळा आलाय मला, स्वयंपाक करायचा आहे आज दिवसभरात. तुम्ही म्हणसान काय काय बनवले, तर बेसनचे लाडू काल मी बनवले होते एक दोन किलो. नंतर हा काढू दे की लेकराला, हा काढ. बेसनचे लाडू बनवले होते दोन किलो, ती गेली ऑर्डर. मग परत ना सकाळी बनवले दोन किलो बेसनचे लाडू. रव्याचे लाडू दोन किलोचीच होती ऑर्डर, ती पण दिली बनवून. आणि शंकरपाळ्या सकाळी केल्या ते दोन ते तीन किलो. तर आता शुभ्रा लावली, शुभ्रा काहीच बोलून द्यायना. आणि ही चाललंय आपलं चकली तळायचं. हे चार परत न तळू, एकदम टाकून जमत नाही, चांगल्या खुसखुशी दमाने दमाने तळावं लागतं. तुम्हाला मी कुरकुरीत पण झाल्यात का ती पण दाखवते. आता ह्यातलं काय तोडत नाही, तुटलेलं हुडाकती. एक तुटली होती चकली, उडूनच गेली. हो का कशी झाली आहे, चांगली अशी कुरकुरीत झाली आहे. ज्यांना कोणाला घ्यायची आहे चकली घेऊ शकता. आणि तुम्ही म्हणसान ताई आता लक्ष्म्या वगैरे संपल्या, तर असं काही सुद्धा नाही. एक किलोची क्वांटिटी तुम्ही कसली पण मला ऑर्डर द्या, गऱ्याचे लाडू द्या, कापण्या द्या, शंकरपाळ्या द्या, परत ही चकली, फक्त शेवचे लाडू आणि चिवडा, ही दोनच अशा गोष्टी तर की ती एक जरी किलो चुरमुरे आणले तरी त्याचे ॲटलिस्ट पाच सहा किलो तरी बनतं म्हणून. तर ही दोनच जर ऑर्डर असतील तर बनवून दिल्या जातात शेवचे लाडू आणि चिवडा. बाकीचं जे सगळं आहे ना, गावरान तुपातले रव्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, अजून बेसनचे लाडू, कापण्या, तिखट शंक तिखट नाही तिखट चकली मस्त अशी, आणि गोड शंकरपाळी, खारी शंकरपाळी, हे सगळं तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात बनवून आपल्याकडे भेटेल फ्रेश, असं फ्रेश तेलातलं. आणि ही एवढंच तेल ह्याला वापरले. आता ही गाळून ठेवतो आम्ही. कापण्याचं तेल पण तुम्हाला मी दाखवू का? एकच मिनिटं दाखवते तुम्हाला. दुसरीकडे सेपरेट तेल आहे म्हणून ती, आणि ह्याला आपण नवीन टाकलं होतं. तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट काय मला उरकायचं पडलेलं असतं एकतर, कारण की ऑर्डर द्यायची असते, तर प्रत्येक गोष्ट नाही दाखवू शकत, पण तरी मी दाखवते जेवढं मला होईल तेवढं तुम्हाला. ती पण मी तेल दाखवते. एकच मिनिटं मला एवढं तळू द्या, जळल नाही तर. आणि ती चकल्या टाकून तुम्हाला ती पण तेल दाखवते. चला तर काही तेल घेतलं, तुम्हाला दाखवलं, गाळून ठेवले. शंकरपाळ्या आणि कापण्या हे दोन्ही पदार्थ गोड आहेत, त्याला आपण हे तेल वापरलेले या. आणि किटलीत तुम्हाला दाखवते, किटलीत फ्रेश तेल काढलेलं. ही फ्रेश तेल आहे. आणि ही आता ही चकली तळून तळून असं लाल पिवळं झालंय तेल बघा. ही चकलीच आहे. ही तुम्हाला तेलात पण फरक दिसत असेल. ही बघा असं पिवळं लाल दिसतंय, ही काळसर म्हणजे काळपट काळपट दिसतंय आणि त्यातलं ओरिजिनल पिवळं दिसतंय. तर असं नितळून टाकायचं चाललंय, कारण की चकली जास्त तेलकट नाही होत. आपण कुठलेही प्रोडक्ट ह्यातले आहेत ना, सगळे तेल नितळून बनवतोय. शंकरपाळ्या तर बघा किती छान झाल्या तिथं मस्त अशा. तर आता आम्हाला पण घरी खायला करावं लागेल, कारण की ही सगळी आपली ऑर्डर आहे. उलट मला ही एक घम्या सकाळी मी एक घमेल बनवलं होतं ती मगाशी, म्हणजे ती दिले मगाशी बेसनाचे लाडू एक दोन किलो आणि शंकरपाळ्या दोन किलो एका ताईंला. आणि आता सध्याला तेवढा दोन किलो शंकरपाळ्या आहेत आणि एम I D सीतले ऑर्डर अजून दोन किलो आहे, म्हणजे अजून आपल्याला दोन किलो शंकरपाळ्या बनवायचे ते. एक एका ताईसाहेबांची कमेंट आलती की ह्या वर्षी लय ऑर्डर नाहीत का, पण असं काही सुद्धा नाही, भरपूर ऑर्डर इथं बनवायलाच फक्त. आणि त्यात तुम्ही म्हणताल की कालपासून मी सुरू केलंय, काल आज आणि उद्या दोन तीन दिवसात. मी आधीच जर बनवलं ना आठ दिवसापासून तर तुमच्या घरी पण ती राहिलं पाहिजे ना, म्हणून मग रात्री झोपायला बारा एक वाजली होती, आता पण झोपायला बारा एकच वाजणार आहे, नऊ वाजल्यात इथं सध्या चकली करायला चालले, आमटी बनवायची म्हणजे भाजी, भाकरी बनवायच्या, जेवायचं, भांडी घासायची आणि शेव पाडून ठेवायची. आणि शेव पाडल्यानंतर ना जर दहा साडे दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत झाली शेव पाडायची तर अजून एखादा पदार्थ जे आपल्याला होतो ती करायचा आणि मग नंतर ना झोपायचं. मग सकाळी पण लवकर उठून आणि इरबळ तीच चालले, पॅकिंग ही बनवणं ती बनवणं, हे सगळे आयटम आजचे इथं फ्रेश बनवलेले, कालचे जे होते ते सगळे बनवून दिल्यात इथं.
तर असू द्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना ऑर्डर टाका. आपल्याकडे सगळं असं घरगुती पद्धतीने बनवून भेटतं, खात्रीशीर आणि काळजीशीर, तेल वगैरे सगळं फ्रेश वापरून. आता हे तेल मी झाकून ठेवते, वरतून घेतलंय ह्याचं झाकण पण हा का झाकून ठेवलं होतं ते. आणि चकलीचा घाणा आता होत आलाय. चकलीचा घाणा पण लय असं कमी फ्लेमवर सारखं उलट उलट पालट करून करून भाजावा लागतो. शंकरपाळ्या आणि ही चकली कापण्या पण म्हणजे सगळे प्रोडक्ट ना वरून जसे खरपूस भाजतात ना तसे आतून पण भाजली पाहिजे तर तेव्हा त्याची टेस्ट चांगली होती, छान होती. तर तुम्हाला बघूनच दिसत असेल कसे सगळे पदार्थ साधलेत. लाडू ही लाडू आहेत ना, त्याचा तर एवढा छान वास येतोय ना तुपाचा, एकच नंबर वास येतो या. बेसनचे लाडू आहेत आपले मस्त असे. विलायची भरपूर विलायची घातली तर तुम्हाला काळा काळा दिसत असेल बघा. हा बघा, ही सगळी विलायची आहे. विलाय विलायचीची पावडर केली आणि ती टाकली आहे. आणि तूप, ती पण गऱ्याचे लाडू तर बोटच चाट वाटतात इतके, ती पण तुपातलेच आहेत आपले. आणि कसे वाटतात सांगा कमेंट करून. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाका. आता सध्या पाऊस येतो या, जमलं तर ती जाते, नाही जमलं तर उद्या सकाळी व्हिडिओ येईल. पण चिवडा ज्याला कोणाला लागायचा आहे, आपण एक करतोय पाच सहा किलोचा चिवडा. ज्यांना ऑर्डर टाकायची आहे त्यांनी पटापट ऑर्डर टाका, नंतर संपल्यावर काय परत ना भेटणार नाही.